हाय, मी अंकिता, स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाटा पापड. त्याच्यासाठी मी अर्धा किलो शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक किलो बटाटे घेतलेले आहेत. साबुदाणा छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचा, बटाटे चांगले शिजवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे. आणि जे आपण भाजून घेतलेले शाबूचे तांदूळ आहेत ना, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असे बारीक करून घ्यायचे. जेवढं छान बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं. जर का तुम्हाला हे प्रमाण समजलं नसेल, जेवढे तुमचे शाबूचे तांदूळ वाटीच्या साहाय्याने भरतील तेवढाच तुम्हाला खिसलेला बटाटाही घेतला तरी समप्रमाणात तरीही चालू शकतो. अगदी अचूक प्रमाणात तुमचा साबुदाणा पापड तयार होऊ शकतो. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आणि हे मळताना अजिबात याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आणि मी हे पापड मशीनच्या साहाय्याने पापड करून घेतले. छान असे पापड तयार झाले होते. ते दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवायचे, त्याच्यानंतर छान असे फुलतात हे पापड. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.